रामकृष्ण हरी सर्वांना, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मंडळी, चातुर्मासाची सुरुवात झालेली आहे आणि चातुर्मासा म्हणजे हा देवशयनी एकादशीपासून, आषाढी एकादशीपासून हा दिवसाची चार महिन्याची चातुर्मासाची सुरुवात झालेली आहे. आणि चार महिन्यामध्ये आपण जेवढ्या काही सेवा केल्या तेवढ्या आपल्याला त्याचं डप दुप्पट दुप तिप्पट फळ मिळत असते. आणि महत्त्वाचं म्हणजे चातुर्मासामध्ये गाईच्या पूजेला खूप महत्त्व असं असतं, कारण गाईची पूजा जो कोणी मनापासून प्रत्येक व्यक्तीनं गाईची पूजा करावी, कारण गाईच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो आणि तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी चार महिन्यामध्ये असं म्हणतात की चार धामची यात्रा करून पुण्य प्राप्त व्हावं आणि चार धामची यात्रा करावी आणि आपल्याला आशीर्वाद मिळावा आणि आपलं भाग्य उजळावं आणि चार धर्म चार धाम करायला जावं. पण प्रत्येक व्यक्तीला चार धाम करायला जाणं शक्य नाही आहे. प्रत्येक व्यक्तीच्या नशिबामध्ये लिहिलेलं नाही आहे की चार धामची यात्रा दरवर्षी चातुर्मासमध्ये करावी. मग चार धामची यात्रा करून प्रत्येक परमेश्वराचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर यात्रा न करता तुम्ही घरच्या घरी सर्व सर्व देवी देवतांचा गाईच्या शरीरामध्ये देवी देवतांचा वास असलेली तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असलेल्या गाईची जर पूजा तुम्ही घरीच केली तर तुम्हाला तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद तुमच्या घरच्या घरी हात पाय न मळता, पैसे न खर्च करता, कोणतेही कष्ट न सहन करता, कुठेही न जाता तुम्हाला त्या ती सेवा करता येते आणि त्याचं फळसुद्धा तुम्हाला अत्यंत प्रचंड आणि शीघ्र फळ मिळणारी ही सेवा आहे. तर सर्व कष्ट दूर होण्यासाठी आणि आपल्या कोणत्याही समस्येचं कारण असेल तर ते दूर होण्यासाठी, कोणत्याही कामामध्ये अडचण ये अडचणी येत असतील तर गाईच्या सेवा आपल्याला जेवढ्या केल्या तेवढ्या आपल्या कधीच त्या बिनकामी आणि निवार्थ जात नाहीत. तर गाईला जर आपण चातुर्मासामध्ये असे कोणते महत्त्वाचे वार आहेत, तसं तर मी थोडीशी गाईबद्दल अशी माहिती देते. हे बघा, चातुर्मासामध्ये तुम्हाला असे ठराविक तीन वार आहेत. अशा तीन वारी गाईला जर आपण आपली पहिली पोळी घरामध्ये पहिली भाकरी किंवा चपाती जी पोळी आपण साधी बोलतो, पहिली पोळी ज्या घरामध्ये गरम गरम केलेली असती ती पोळी चातुर्मासामध्ये अशा ठराविक तीन वारी जर गाईच्या गाईला नैवेद्य म्हणून चारली तर त्या माणसाच्या भाग्यामध्ये काय काय होतात बदल ते मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम तर ही माहिती आहे तर ही शास्त्रानुसार माहिती देते आणि अत्यंत प्रचंड प्रभावी ही सेवा आहे. तर गाईबद्दल थोडकी मा थोडू थोडीशी माहिती देते. गाईची ही जी सेवा आहे शक्यतो पहिली पोळी जी आहे तर दररोज कायमस्वरूपी गाईला दिल्याने आपले सर्व कष्ट दूर होतात. कारण पहिली पोळी गाईला दिली तर सर्व कष्ट समस्या दूर होतात. कोणत्याही प्रकारचे आपल्याला रोग असतील, रोग असेल, दरिद्रता असेल, घरामध्ये पैशाची चणचण असेल तर ते खूप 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 त्याच्यापासून तुम्ही लांब राहू शकता. आपण त्याबद्दल जाणून घेऊया की गाईला जर आपण दररोज पोळी खाऊ घातली आणि जर चातुर्मासामध्ये दररोज तुम्हाला नाही जमलं तर चातुर्मासामध्ये ह्या तीन वारी गाईला जर पोळी घातली खाऊ तुम्ही तर तुमच्या जीवनामध्ये काय काय फायदे होणार ते सांगणार आहे. आपल्या संस्कृतीमध्ये गाईला गोमाता म्हणून पूजले जाते आणि धार्मिक ग्रंथानुसार गाईच्या शरीरामध्ये आपल्याला माहीत आहे की तेहतीस कोटी देवीदेवतांचा वास आहे. त्यामुळे गोसेवा ही अतिशय पुण्यपद आहे व ही मोक्षदायी सेवा मानली जाते. म्हणून विशेषतः स्वयंपाकघरामध्ये आपल्या जेव्हा गरम गरम पोळी बनवलेली असते, ती पहिली पोळी असते ती गाईला खाऊ घालण्याची एक परंपरा, ही खूप परंपरा कितीतरी अनेक काळापासून ही परंपरा चालत आलेली आहे आणि ही परंपरा शुभ व फलदायी मानली जाते. आज पण बऱ्याच घरामध्ये पहिली पोळी गाईला चारू घालतात. याचा उल्लेख अनेक पुराणामध्ये, शास्त्रामध्ये, स्तोत्रामध्ये, ग्रंथामध्ये आपल्याला आढळून आलेला आहे. कारण धार्मिक श्रद्धा आणि त्याचं पुण्य लाभ. आता असे मानले जाते की जो व्यक्ती रोज गाईला पहिली पोळी गाई प पा गाईला खाऊ घालतो, जशी पहिली पोळी गाईसाठी काढून साईडला ठेवतो आणि दिवसातून जसा वेळ मिळाला तसा गाईला चारू घालतो, तर त्या व्यक्तीचं प्रेमपूर्वक तिला मनापासून ती ही सेवा करतो, तिला प्रेमपूर्वक तिला खाऊ घालतो, त्याच्या जीवनाच्या कोणत्याही समस्या, दरिद्रता, रोग, दुःख, संकट त्या व्यक्तीला कधीच येत नाहीत. तो एकदम निरोगी राहत असतो. हे कार्य फक्त आपल्याला पुण्यच देते असे नाही बरं का. हे कार्य तर आपलं पूर्वज आहेत, आपले जे पितृदेव आहेत, आपले जे पितर आहेत, आपण वर्षातून दोन वेळा पितृपाठ आणि हे पंधरा दिवसाचे जेव्हा आपण श्रद्धा क हे श्राद्ध करतो, पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त करतो, तर आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी आपण हे श्राद्ध आणि पितृ करतो, पितरांची पूजा करतो, अक्षय तृतीयाला पण पूजा करतो. तर हे पूर्वजांची ही सेवा फक्त गाईला आपण एक पोळी खाऊ घातली म्हणजे आपल्याला दरिद्री दूर होते, रोग नष्ट होतात, दुःख सगळे संपते, हे एवढंच आपल्याला पुण्य मिळत नाही. तर गाईला पहिली पोळी दररोज दिल्यावर त्याचं पुण्य म्हणून नाही तर आपले पूर्वजसुद्धा संतुष्ट होतात. गरुड पुराणानुसार सुद्धा गाईला अन्न अर्पण केल्याने जे आपले पितर आहेत ते प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात, ते संतुष्ट होऊन देवलोकामध्ये त्यांच्या आत्म्याला मोक्ष म्हणजे शांती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. ही सत्य घटना आहे. आता गाईला पोळी खाऊ घातल्याची दुसरा असा अजून हे फायदे आहेत की पापांचा नाश होतो आणि जो व्यक्ती गाईला दररोज पोळी खाऊ घालतो त्या लोकांना मोक्षप्राप्ती होते. कारण गाईला पोळी खाऊ घालणे हे असे एक माध्यम आहे की ज्यामुळे म्हणजे अज्ञानामध्ये आपल्या हातून काहीतरी झालेली पापं आहेत ते पापं सर्व आपले माफ होतात, ते शमवले जातात. विशेषतः म्हणजे काय, जर आपण चातुर्मासामध्ये दररोज आपण नाही पोळी खाऊ घातली गाईला, पहिली पोळी जी आहे ती गाईच्या नावानं साईडला ठेवायची आणि चातुर्मासामध्ये गाईच्या नावानं पहिली पोळी साईडला ठेवलेली चातुर्मासामध्ये सोमवार, गुरुवार आणि शनिवार अवश्य ह्या तीन दिवशी ह्या तीन वारी न विसरता ही सेवा तुम्ही जर केली तर भगवान शंकर, भगवान विष्णू आणि शनिदेवता ह्या शनिदेवांची विशेषतः आपल्यावर शंभर टक्के कृपा राहते. कोणत्याही प्रकारचा गुरु, शनिदोष, पितृदोष, कालसर्पदोष, आपले मंगल किंवा मग आपला कोणताही एखादी राहूची दशा, हे सर्व प्रकारचं जे आहे का तर ब्रह्मांडामध्ये असा कोणताच रोग, कोणती दशा, कोणता गुरु आपला अशक्त होत नाही. म्हणून सोमवार, गुरुवार आणि शनिवार या दिवशी अवश्य पोळी खाऊ घालायची आहे गाईला. असे अनेक असे धार्मिक मान्यतानुसार, शा शास्त्रानुसार गोसेवा करणाऱ्या व्यक्तीला कधीही मरणानंतर त्याला मोक्षच प्राप्त होत असतो. तो कधीही इतर तिथं दुसऱ्या लोकांमध्ये जात नाही. कारण गाईला पोळी घालण्याचं दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे गाईला पोळी पोळी खाऊ घातल्याने घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. त्यामुळे घरामध्ये नकारात्मक जी ऊर्जा असते ती दूर होत असते आणि आपलं पर्यावरण जे आहे ते एकदम शुद्ध आणि शांतमय हा होत असते. आता ही परंपरा आपल्यामध्ये प्रत्येक व्यक्तीमध्ये यायलाच पाहिजेत, कारण ही परंपरा आपल्यामध्ये करुणा, दया, सेवा भाव, आपल्या मनामध्ये सकारात्मक ही भाव आणि कुणाला तरी द्यायचं अशी भावना आपल्या मनामध्ये वाढत असते, ज्यामुळे आपलं जे मानसिक स्थैर्य आहे ते अतिरेक शांती मिळते आणि आपल्याला कोणत्याही प्रकारची चिंता असली तर ती चिंता दूर जाते. कारण गाईला पहिली पोळी खाऊ घालणे हे केवळ एक धार्मिक कृत्य नसून हे एक आध्याम आध्यात्मिक उन्नतीचा एक मार्गसुद्धा आहे. म्हणून ही जी छोटीशी परंपरा आहे तर ही छोटीशी परंपरा आणि याचा मोठा लाभ देणारी ही सेवा आहे. आणि ही जी सेवा आहे तर ही सेवा प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये अंगीकारावी ही माझी कळकळीची विनंती आहे. कारण ही सेवा आहे तर आपली ही सेवा सर्व कष्ट दूर करणारी आहे. आपण जर शहरामध्ये राहत असो तर शहरामध्ये राहिला तरी पण तुमच्या दारातून किंवा तुमच्या बिल्डिंगच्या खालून किंवा रोडनी कुठं ना कुठं तरी एखादी गोशाळा असेल तर तुम्हाला फक्त तीन वार, सोमवार, गुरुवार आणि शुक्रवार, शनिवार या तीन वारी आपल्याला गुरुवारचा दिवस, शनिवारचा दिवस आणि सोमवारचा दिवस तीन वारी कष्ट घ्यायचे आहेत आणि गाईला पोळी का चारू घालायची आहे. आणि एवढं आपण नक्कीच करू शकतो, कारण ही सेवा जी आहे तर ही सेवा आपल्याला प्रत्येक म्हणजे मोक्ष प्राप्त करण्यासाठी चुकून आपल्याच्यानी काही पाप झाले असेल तर ते पाप नष्ट करण्यासाठी, घरामध्ये सुख शांती ऐश्वर कायमचं ते वास करण्यासाठी, आपल्याला मोक्ष प्राप्त होण्यासाठी आणि आपल्याला आपल्या पित पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, आपले पूर्वज संतुष्ट होऊन जातात, आपले पूर्वज प्रसन्न राहून आपल्याला आशीर्वाद देतात. ज्या घरामध्ये पितृदोष नाही त्या घरामध्ये कधीही अशांतता नसते, त्या घरामध्ये प्रसन्नता असते. म्हणून ही गाईची छोटूशी सेवा सर्व कष्ट दूर करणारी चातुर्मासामध्ये आणि कायम कायमस्वरूपी ही सेवा प्रत्येक व्यक्तीने करावी आणि ही सेवा जास्तीत जास्त लोकांपर्यंतसुद्धा पोहोचावी. कारण जो व्यक्ती एखाद्या संकटामध्ये आहे, काही उपाय केल्याशिवाय कुठलाही आजार उपाय केल्याशिवाय दूर होत नाही. म्हणून कोणत्याही प्रकारचा आजार आजार म्हणजे समस्या असेल तर ती दूर करण्यासाठी तेहतीस कोटी शरीरात वास करणाऱ्या गाईची पूजा करा. सर्व देवी देवतांच्या आशीर्वाद प्राप्त करून घ्या. आणि ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ ही कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला हर हर महादेव किंवा श्री स्वामी समर्थ किंवा रामकृष्ण हरी कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, इथेच थांबूया.